जांबमुनी प्रशालेच्या जागेचा प्रश्न मार्गी लावणार. बांधकाम कामगारांना गृहोपयोगी साहित्य संचाचे वाटप. सोलापूर सोलापूर शहरात लाखाच्या घरात असणारे मोची समाज बांधव हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले होते. मात्र या समाजातील ज्येष्ठ मंडळींनी काळाची पावले ओळखून वेगवेगळ्या क्षेत्रात योगदान देण्याकरिता शिक्षण हाच एकमेव पर्याय आहे म्हणून समाजातील प्रत्येक कुटुंब साक्षर झाले पाहिजे, तसेच त्यांच्या राहणीमानाचा दर्जा उंचावला पाहिजे, याकरिता समाजाचे आराध्य दैवत कुलदैवत महर्षी जांबमुनी यांच्या नावाने श्री जांबमुनी प्रशालेच्या नावाने ज्ञानाची ज्योत प्रज्वलित केली. त्यामुळे समाजात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार होऊन अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात उच्चपदस्थ झाले. परंतु शाळेच्या गुणवत्तेत वाढ व विस्ताराकरिता अतिरिक्त जागेची आवश्यकता होती. त्या जागेसाठी प्रशालेच्या वतीने सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करण्यात आला. नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक हणमंतू जंगम, संजय हेमगड्डी, माशप्पा विटे, यल्लप्पा बुगले, दिनेश म्हेत्रे, नरसिंग म्हेत्रे, प्राध्यापक अब्राहम कुमार आदींच्या शिष्टमंडळामार्फत तत्कालीन मुख्यमंत्री स्वर्गीय विलासराव देशमुख यांना निवेदन देऊन प्रदीर्घ चर्चा करण्यात आली.
परिस्थितीमध्ये.
त्यानंतर विलासराव देशमुख यांनी सदरच्या जागेवरचे आरक्षण उठवून प्रशालेत जागा देण्याचे आदेश पारित केले. त्यानुसार प्रशालेने पुढील कार्यवाहीसाठी महानगरपालिका प्रशासनाकडे पत्रव्यवहार पाठपुरावा केले असता पालिका ती प्रशासनाने सदर जागेचे आरक्षण रहित असून ती जागा चालू बाजारभावाप्रमाणे खरेदी करण्याचे निर्देश असल्याचे सांगितले. तेव्हापासून आज मितीस सदर जागेचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे. आगामी विधानसभेत मोची समाज बांधव मोठ्या मताधिक्याने आडम मास्तर यांना निवडून दिल्यास सदर जागा नाममात्र दरात श्री जांबमुनी प्रशालेस मिळवून देण्याची ग्वाही जाहीर सभेत दिली. लालबावटा बांधकाम कामगार युनियन सिटू संलग्न सोलापूरच्या वतीने शुक्रवार दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी श्री जांबमुनी चौक लष्कर येथे सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एच शेख यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाच्या वतीने एकशे चाळीस बांधकाम कामगारांना दिले जाणाऱ्या गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण करण्यात आले. यावेळी बोलताना आडम मास्तर म्हणाले की, बापूजीनगर, लष्कर, मोदी फॉरेस्ट, इरण्णावस्ती या भागात बहुसंख्य मोची समाज बांधव बांधकाम क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. यांना केवळ बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून गृहोपयोगी वस्तूचे संच देण्यात येत आहे. मात्र धोकादायक आणि जीवघेण्या उद्योगात काम करणाऱ्या या कामगारांना सामाजिक सुरक्षेची व त्यांच्या पाल्यांना उच्च शिक्षणाच्या संधीही उपलब्ध करून दिले पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. बांधकाम कामगारांसाठी तरतूद असलेल्या निधीचा योग्य विनियोग झाला पाहिजे, अन्यथा बांधकाम कामगारांच्या आक्रोशाला सामोरे जावे लागेल, असा इशारा याप्रसंगी दिला.
यावेळी एम एच शेख, रंगप्पा मरेडी आदींनी मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर शंकर म्हेत्रे, रंगप्पा मरेड्डी, अमित मंचले, मारेप्पा फंदिलोलू, पांडुरंग म्हेत्रे, राजेश आसादे, देविदास कुमार, सिद्धराम बुगले, तानाजी जाधव, संदीप शेट्टी, राजू नाईक, सौरप्पा गायकवाड, ज्योतिबा शिंदे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अब्राहम कुमार यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चिदानंद चन्नापागुल, इसाक कुमार, पुष्पा गुरुपनवब्रू, अजय भंडारी, सिमोन पोगुल, सनी शेट्टी, मोहन जंगम, बालाजी गुंडे, बालाजी देवेकर आदींनी परिश्रम घेतले.